आज मी करणार होते क्रिस्पी कॉर्न. त्याच्यासाठी मी असे स्वीट कॉर्नचे दाणे घेतले, ते आता मी वाफवून घेणार आहे. आपले स्वीट कॉर्न उकडून झालेत. आता आपण याचं कोटिंग करूयात. त्याच्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर दोन चमचे, मैदा दोन चमचे, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, मीठ चवीनुसार, अर्ध्या लिंबाचा रस आणि कोथिंबीर. आता आपण त्याचं कोटिंग करूयात. आता याच्यात आधी आपण कॉर्नफ्लॉवर टाकूयात, मैदा, लाल तिखट, मीठ. आणि आता सगळं याला लावून घेऊयात. हे असं व्यवस्थित याला कोट करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं की अजून आपल्याला गरज आहे थोडंसं कॉर्नफ्लॉवरची वगैरे, तर तुम्ही टाकू शकता. आता हे असे आपले झालेले आहेत स्वीट कॉर्न. आता आपण तेल तापायला ठेवूयात. आपलं तेल तापले का आपण एकदा चेक करूयात. एक दाणा आपण त्याच्यात टाकून पाहू. आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण याच्यात सगळे थोडे थोडे दोन दोन बॅचमध्ये तळून घेणार आहोत. तळताना थोडासा गॅस सुरुवातीला बारीकच ठेवायचा, नंतर आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आणि थोडंसं जपून करायचं, कारण स्वीटकॉर्नचे दाणे अंगावर उडू शकतात. आणि हे एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात.
मी असं झाकण ठेवलं होतं. आता आपण पाहूयात कसे झाले ते. थोडेसे तडतड वाजत होते म्हणून. आपले स्वीट कॉर्न आता क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. आता आपण राहिलेले स्वीट कॉर्न त्याच्यात टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम परत मी कमी केलेली आहे. तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी होऊन देणार आहे आणि मग स्वीट कॉर्न टाकणार आहे. आपले स्वीट कॉर्न असे झालेले आणि ते छान क्रिस्पी पण झालेले. आपले कॉर्न आता झालेले आहेत ही पण बॅच. आता आपण हे काढून घेऊ. हे करताना थोडंसं सांभाळून करा, कारण स्वीट कॉर्नचे दाणे तेलात गेले की फुटतात, त्याच्यामुळे ते अंगावर उडून भाजू वगैरे शकतं. त्याच्यासाठी असं झाकण त्याच्यावर ठेवत चला. आपले कॉर्न आता सगळे तळून झालेत. आता आपण ते एका बाउलमध्ये घेऊया. याच्यात आता आपण कोथिंबीर टाकूया, थोडंसं लाल तिखट, हवं असेल तर तुम्ही चाट मसाला टाकला तरी चालेल, आणि अर्धा लिंबाचा रस. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आवाजावरूनच लक्षात येत असतील की किती छान क्रिस्पी झालेत आपले कॉर्न.
आपले कॉर्न आता तयार झाले. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.